मऊसूत असा पराठा होतो आणि अतिशय हेल्दी आहे. मुलांना डब्यामध्ये किंवा प्रवासामध्येही हे नेऊ शकता तुम्ही आणि करायला अतिशय सोपी आहे आलू मेथी पराठा. सध्या थंडीचे दिवस आहेत आणि छान मेथी अशी बाजारामध्ये आलेली आहे. तर आज आपण आलू मेथीचा असा मऊसूत पराठा बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं, एक कप मैदा, दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं, यानं पराठा अगदी खुसखुशीत होतो. अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ, एक कप मेथी घेतलेली आहे. आता मेथी स्वच्छ धुवून एक दहा ते पंधरा मिनटं फॅनखाली सुकत ठेवायची आहे, कारण याच्यामध्ये ओलसरपणा असतो, त्यामुळे दहा ते पंधरा मिनटं छान अशी सुकवून घ्यायची, बारीक कट करून घ्यायची. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर पण एकदम बारीक चिरून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून याचा छान असा गोळा करून घ्यायचा. आपण चपातीला जशी कणिक मळतो त्या पद्धतीनं गोळा करायचा आहे. गोळा करून झालं की याला थोडंसं तेल लावायचं आणि दहा ते पंधरा मिनटं आपल्याला ही कणिक अशीच भिजत ठेवायची आहे. तोपर्यंत बटाट्याची भाजी बनवून घ्यायची आहे. इथं दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. हा बटाटा आपल्याला व्यवस्थित मॅश करून घ्यायचा आहे. तुम्ही खिसून पण घेऊ शकता, पण खिसून घेतल्यामुळं थोडंसं यामध्ये काय होतं ना, म्हणजे ओलसरपणा येतो, त्यामुळं मी खिसून नाही घेते, मॅश करून घेते आहे मॅशरच्या साह्याने. मॅशर नसेल तर तुम्ही वाटीच्या साह्याने पण मॅश करून घेऊ शकता. अगदी बारीक आपल्याला हा मॅश करायचा आहे, त्याच्या गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे. आता अर्धा वाटी आपल्याला या ठिकाणी कोबी घेतलेला आहे बारीक चिरून, दोन शिमला मिरची घेतलेल्या आहेत बारीक कट करून, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. त्यानंतर एक चमचा मिरची पावडर, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, त्यानंतर आलं लसूण याची पेस्ट करून घेतलेली आहे, एक चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ, हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा मटन मसाला आणि पाव चमचा गरम मसाला घालून हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अशा पद्धतीनं भाजी आपली तयार झालेली आहे. आता कणिक पण छान भिजली आहे. याचा एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला, कणकेचा म्हणजे चपातीला जसा गोळा घेतो त्याप्रमाणे घ्यायचा आहे आणि याला पीठ लावायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. चपाती आपण जशी लाटतो त्या पद्धतीने लाटायचे गोल. आता हे लाटून झालं की याच्यावरती थोडंसं पीठ टाकायचं आहे अशा पद्धतीनं. आणि आपण जी भाजी बनवलेली आहे बटाट्याची, ती भाजी सगळीकडे सारख्या प्रमाणात पसरून घ्यायची आहे व्यवस्थित अशी.
उभा पातळ चिरलेला कांदा टाकायचा आहे थोडासा यावरती, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि थोडासा चाट मसाला किंवा गरम मसाला यावरती टाकायचा आहे, याने टेस्ट खूप छान लागते. आता हे आपल्याला व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे पराठा लाटताना व्यवस्थित लाटता येतो. आणि रोल करून घ्यायचा आहे व्यवस्थित अशा पद्धतीनं रोल करायचा आहे आणि थोडंसं प्रेस करायचं आहे रोल केल्यानंतर अशा प्रकारे इथे बघू शकता तुम्ही. आणि चाकूच्या सहाय्याने याला थोडीशी खाच पाडून घ्यायची आहे. आरपार एकदम कट नाही करायचं आपल्याला, फक्त वरतून आपल्याला खाच पाडायची आहे अशा पद्धतीनं. इथे बघू शकता तुम्ही, एवढीच खाच पाडायची, खालीपर्यंत खाच पाडलेली नाही. आणि परत एकदा हे असं गुंडाळून घ्यायचे अशा पद्धतीनं. इथे बघू शकता अशाच पद्धतीनं सगळे गोळे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला पराठे लाटून घ्यायचे आहेत. आता हलक्या हाताने पराठे लाटायचे. बेलण्याला थोडंसं तेल लावले जेणेकरून चिकटू नये म्हणून. आता याच्या कडा ज्या आहेत पराठ्याच्या ना, त्या एकदम पातळ लाटायच्यात आपल्याला, मध्ये जाडसर ठेवायचं आहे आणि कडा एकदम पातळ लाटायच्यात. तवा छान तापला की खरपूस असा पराठा दोन्ही बाजूने भाजून घ्यायचा आहे. तेल किंवा तूप याला तुम्ही लावू शकता, तुपाने खूप छान लागतो पराठा. अशा पद्धतीनं पराठा दोन्ही बाजूने छान असा भाजलेला आहे. एका जाळीवरती काढून घ्यायचा आणि हा पराठा तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, अतिशय उत्तम लागतो चवीला. प्रवासातही तुम्ही हा पराठा नेऊ शकता, लहान मुलांना डब्यामध्ये देऊ शकता. आमच्याकडे लहान मुले याला green pizza म्हणून खातात. तुमची मुले काय म्हणतात याला कमेंट करून सांगा. आणि नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा, अतिशय सुंदर होतो पराठा. त्याचप्रमाणे हेल्दी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा भेटते. आणि पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.